आरसीबी आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T20 आयपीएल मॅचवर सट्टा लावणाऱ्या छत्तीसगडमधील शानू ललित बेरीवाल, रजत बाबूलाल शर्मा आणि विजय सीताराम देवगन या त्रिकुटाला ठाणे शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं भिवंडी कोनगाव येथील एका लॉजमधून अटक केली. त्यांच्याकडून 12 मोबाईल फोन, एक टॅब आणि एक लॅपटॉप असा 1,97,400 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. त्यांच्या फरार साथीदाराचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. विशेष कृती दल तसंच खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकातील पोलीस निरीक्षक वनिता पाटील यांच्या पथकानं सापळा रचून 25 एप्रिलला कोनगाव येथील हॉटेल केन पार्क इथे छत्तीसगड येथील त्रिकुटाला आयपीएल मॅचवर सट्टा लावून जुगार खेळताना पकडलं. त्यांनी आपापसात संगनमत करून लॅपटॉपमध्ये शुभलाभ नावाचं सॉफ्टवेअरमध्ये क्रिकेट मॅचवर सट्टा खेळणाऱ्यांकडून घेतलेल्या सट्ट्याची माहिती भरून रिअलमी पॅड टॅबमध्ये ताज 777 स्पोर्ट्स ॲप्लिकेशनवर आरसीबी आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यामधील T20 match live बघून सट्टा लावणाऱ्या इतरांकडून 11,86,811 रुपयांचा सट्टा स्वीकारला. तसंच रेडमी 9 कंपनीच्या मोबाईलमध्ये सुपर असिस्टंट ॲप्लिकेशनमध्ये फरार सट्टेबाज जानू यांची 19 क्रमांकाची बुकीची बेटिंग लाईन घेऊन तिच्यावर 7,03,000 रुपयांचा सट्टा लावला. तसंच सट्टा खेळण्यासाठी शासनाची दिशाभूल करण्याच्या उद्देशानं बनावट कागदपत्रांच्या आधारे सिम कार्ड घेऊन शासनाची आणि मोबाईल कंपन्यांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी कोनगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील तिन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून 1,97,400 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ते छत्तीसगड इथून आयपीएल मॅचवर सट्टा लावत असल्याचं समोर आलंय.